जरांगे यांची पत्रकार परिषद सुरू आहे थेट जाऊया अशी तब्येत बिघडल हे मला कदापि ते पटणार नाही चालणार नाही म्हणून त्यांना सुद्धा मी आज ताकीद केली एक, मोठा भाऊ या नात्याने छत्रपती घराण्यात व्यक्ती या नात्याने की असं नाही चालणार तब्येतीची काळजी घ्यायला आणि असे मन मोकळेपणाने आमची आज ही सगळी चर्चा झाली विधानसभा निवडणूक लढवणार असं त्यांनी सांगितलं तुमची तयारी सुरू आहे याबाबत काही चर्चा झाली नाही विधानसभा निवडणूक लढवणार आम्ही स्वराज्य हे निश्चित आहे आणि हे बघा दोघांची उद्दिष्ट एकच आहे काय उद्दिष्ट मध्ये काही लपवण्यासारखं काहीच नाही मराठ्यांना आरक्षण मिळावं आणि हे ते म्हणत नाही किंवा मी म्हणत नाही खुद आमचे पंजोबा राजे छत्रपती शाहू महाराजांनी मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे म्हणजे पन्नास टक्के जे आरक्षण दिलं अनुसूचित जाती जमाती ओबीसी यांनी गरी मराठा समाजाला समाविष्ट आहे आज गरीब मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांची भूमिका आहे ती माझी सुद्धा ती भूमिका आहे आणि म्हणून ओवरऑल ही सगळी चर्चा झाली त्यांची जी मागणी आहे सगळ्या सरकार हे बहुतांश सगळ्या मागण्या आमच्या सारख्या आहेत म्हणजे आम्ही एवढ्या डिटेलमध्ये गेलो नाही पण बहुतांश सगळ्या मागण्या सारख्या आहेत आणि म्हणूनच एवढं आलो ना भेटायला मागण्या जर मॅचेस होत नसल्या असत्या तर आलो नसतो पण हे बाईक लक्षात घ्याल पाहिजे की त्यांच्या सरकारचं बोलणं सुद्धा चालू आहे त्यांची अनेक मीटिंग झालेले मग सरकारने सुद्धा स्पष्ट बोलायला पण ना की हे जे तुम्ही जे आरक्षण दिलेलं आहे जे दहा टक्के आरक्षण दिले, दिले म्हणतात तुम्ही टिकणार कसं जुना जु, अनुभव सुद्धा जर पाहिला तर आजपर्यंत ते दोन उडलेले दो दो म्हणजे सगळ्या गोष्टी आहेत आता मी काय जास्त जात नाही आज एकंदरीत चर्चा चांगली झाली एकंदरीत आम्ही जुन्या सगळ्या आठवणी सगळ्या त्यांच्या आठवणी असेल माझ्या आठवणी असेल मी किती अडचणीतून गेलो म्हणजे आज हे तर शेतकऱ्यांचं मूल आहे आम्ही नुसतं नावासाठी शेतकरी आहोत ना नुसतं आम्ही आमच्या बायोडाटा मध्ये काय लिहितो शेतकरी तुमचं ऑक्युपेशन काय शेतकरी हे तर खऱ्या अर्थाने शेतकरीचं मुलं शेतकऱ्यांचं मुलं म्हणजे म्हणजे एका गरीब समाजातल्या मराठा समाजातल्या लोकांना काय झळ पोचतीये माझ्यापेक्षा जास्त त्यांना जाण आहे ह्या सगळ्या चर्चा छान चर्चा झाली म्हणजे मला वाटतं एक पाच सहा वर्षानंतर चांगले एक चांग दोन अडीच दोन तास चांगले निवांत बसलो म्हणजे तीन तास तीन तास बसलो मलाही पटलं एक पिक्चर चांगला निघाला <laughs> पिक्चर चांगला आम्ही एकमेकांशी बोलत असताना एक चांगला पिक्चर बघितला असं असं समजू विधानसभेत चालेल का पिक्चर हा विधानसभेत आता हे सगळ्या जर तरच्या गोष्टी तुम्ही बोलावं लागला मी इकडे का आलो का भेटायला आलो हे काय लपवण्या सगळ्या गोष्टी आहेत ना शेवटी एकोणतीस तारखे तेच भूमिका जाहीर करणार पण तुम्ही जर म्हटलं तर आत्ताच भूमिका जाहीर करा असं होऊ शकत नाही आणि तुम्ही मला म्हटलं ते सगळं काय झालं बोलणं हे सुद्धा बरोबर नाही मी सांगणं म्हणजे त्यांचा सह काही शब्द आहे ना त्यांना सुद्धा विचार ते करणार अनेक गोष्टी लागून तिला काही एका एक मिनिटात झाला असं आपला पक्ष निवडणूक लढवणं म्हणूनच आहे काही प्रस्ताव दिला नाही प्रस्ताव काही दिला नाही प्रस्ताव कोणाला द्यायचा असतो जो आपला नाही ना येतो आपलाच आहे तो कशाला प्रस्ताव देतो आपण जर निवडणुका लढणार हे ठाम आहात साहजिकच आपले वडील एका पक्षात आहे तुम्ही पक्षा तुम्ही तुम्ही मिक्स करू नका की सगळ्यांना आपापलं स्वातंत्र्य असतं छत्रपती शाहू महाराज काँग्रेसमध्ये उभा राहिले त्यावेळी स्वतः स्वराज्य उभा राहणार होतो पण मी माझे वडील आले म्हणून माझे विषय संपला त्यांच्यासाठी मी प्रामाणिकपणाने बाहेर पडलो प्रामाणिकपणाने प्रचार केला माझ्या इतका प्रचार कोणीच केला नसेल हे मी तुम्हाला स्पष्ट सांगतो आणि मी म्हणजे काय म्हणता समाधानी जे काय मी केलं आता हे दोन वेगळ्या भूमिका आहेत हे तिथं महाविकास आघाडीच्या वतीनं जे असेल मी असेल आणि मला वाटते मला सुद्धा मग मी तुमचं म्हणणं मी गरीब असायचं कुठली त्यासाठी बाहेर पडलो ना नाही वडिलांच्या विरोधात कसं म्हणू शकता तुम्ही नाही नाही त्यांचा पक्ष असेल ना वेगळा त्यांचा पक्ष वेगळा असेल आणि माझं वेगळी भूमिका वेगळी आहे भूमिका कुठली आहे शेवटी शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकर हा विचार तर सोडून आम्ही जात नाही जो विचार तो बेस तर क्लिअर आहे आता मी काँग्रेसमध्ये मी फिटच होत नसेल तर तिथं मला कसं घालून चालणार मी मिसफिटच असलो तिथं तर मी राहू शकत नाही उलट मला सुद्धा माझं स्वराज्याच्या माध्यमातून मला पळायचं ना ज्यावेळेस राजकीय चर्चा होतात त्यावेळेस ते पहिला टप्पा दुसरा टप्पा तिसरा टप्पा असं होतं कोणाच्या वेळ राजकीय बसण्याच्या चर्चा ज्यावेळेस होतात दोन पक्षाची किंवा दोन व्यक्तीच्या आता पुढे बसायचं कधी ठरलंय का आणि काय नेमकं पहिल्या टप्प्यात फुट सांगितलं ना एकोणतीस तारीख एकोणतीस तारीख त्यांची आहे आमची नाही तारीख ती त्यांची आहे मला तारीख नाही म्हणून आलो मी त्याच्या आधी आणि मला तारीख लागत नाही त्यांना केव्हा भेटायला माझा अधिकार बनतो आणि ते असं कोणाला इझिली भेटत नाहीत माझ्याशिवाय किंवा छत्र घेण्याच्या व्यक्तीशिवाय करत नाही मी नशिब नाही आहे ते घराणं जेवढं मोठं आहे तो घराण्याला सन्मान देतात त्या घराण्याना सन्मान देतात मी संभाजी छत्रपती मोठा नाही आहे ते घराणं मोठं आहे म्हणून घराण्याचा सन्मान ते देतात आणि मला सार्थ अभिमान आहे ते माझा त्या घरात माझा जन्म झालाय एवढंच ते जुळते नाही आहे मात्र किती जागा लढवणार अजूनही काही निश्चित झालेलं नाहीये हा जायचं विधानसभेत हे निश्चित आहे आणि ज्यावेळी वेळ करेक्ट येईल ते मी सांगेन तुम्ही म्हणाले की तुमची आणि त्यांच्या मागण्या सारख्याच आहेत मात्र त्यांची मागणी आहे की ओबीसी मधून आरक्षण मराठा समाजाला द्यावे मात्र यावर सत्ताधारी म्हणतात की शरद पवारांनी भूमिका स्पष्ट करायची ते या सगळ्या पक्षातल्या लोकांनी स्पष्ट करायला पाहिजे नेमकं ते कशा पद्धतीने मराठा समाजाला सपोर्ट करतात आणि आज आस... पर्यंत इतिहास बघायला पाहिजे पूर्वीच आरक्षण सदुसष्ट आरक्षण मिळत होतं ओबीसी म्हणून मराठा समाजाला पण आज का मिळत नाही आज सरकार सगळे जण म्हणतात द्यायचं आरक्षण आम्ही दिलंय म्हणतात विरोधी पक्षाचे सुद्धा म्हणतात आणि सत्तरी सुद्धा म्हणतात हे टिकणार का ह्याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे आणि ज्यावेळी बोलायचं आहे त्यावेळी स्वराज्य स्वतंत्र भूमिका मी जाहीर करेन आणखी कोणी सोबत घ्यावं वाटतं नाही सगळे चांगले लोक येतील अनेक ठिकाणी खतखत आहे अजून ओपन व्हायचं वाईस, ओपन व्हायचं राहिले खतखत आहेच ती ते सगळे येणारच आणि सगळ्यांना घेऊन आणि दोघं म्हणजे अजून ठरले कुठं हा अजून ते त्यांची भूमिका एकोणतीस तारखेला जाहीर करणार आहेत हा मी मला असं वाटलं की आपण यावं आपल्या गरीब मराठा समाजासाठी जो खरा लढा देतो आणि म्हणून त्यांना संघर्ष शोध सगळे मानतात आज पण कोणी केलं का के एवढं आमरण उपोषण कोणासाठी के मी केलेलं आहे मी सुद्धा चार दिवस केले मला माहिती किती त्रास होतो मुंबईत चार दिवस त्रास झाला मला पाचवा दिवस वाटलं बा मटन केव्हा जाऊन खाऊ <laughs> आता ठीक आहे मी त्या घरात जन्म ह्या गोष्टी जरा हे आहे पण तो माणूस तर तसा नाही की व्यक्ती म्हणजे सतरा सतरा दिवस आमरण उपोषण करते हे तर कौतुक व्हायलाच पाहिजे आणि ते कौतुक करण्यासाठी मी आज आलो दिला होता शुक्रवारच्या शेत्या वेळेस अधिवेशन चालू होतं नंतर पुन्हा एक महिना वेळ वाढून दिला पुन्हा म्हणजे इलेक्शन चालू होतं अजूनही कुठली चर्चा झाली नाही आज धनंजय खंत व्यक्त केली की हे आरक्षण देऊ शकत नाही आपला आपल्याला निर्णय घ्यावा लागेल सरकार कुठे काम करायला तयार नाही धनंजय पाटील खंबीर आहेत ह्यावर बोलायला मला काय बोलायची काय गरज नाही आणि तो त्यांचा लढा कसा न्यायचा कसं आंदोलन न्यायचं कुठंपर्यंत न्यायचं कसं सरकारला प्रश्न विचारायचे एकदम तयार तालमीत तयार झालेलं पैलवान आता राजू शेट्टी यांनी तिसरी आघाडीची त्यांनी अनेक पक्षांची चर्चा सुरू असं नाही राजू शेट्टी आमच्या कोल्हापूर जिल्ह्याचीच आहे आमची भेट होईल अजून काही भेट झाली नाही या, या संदर्भात बोला राजे साहेब बोलले बोलायला पाहिजे काय म्हणलं निवेदन करत सांगा तुमची काय चर्चा झाली आतमध्ये काय काय नाही कुठल्या मुद्द्यावर चर्चा झाली राजे साहेब विचारपूस करायला आले ते तिची ते म्हणले तसे थोडेफार चर्चा तर झाली तर आता आम्हाला एकोणतीस तारखेला त्या भूमिकेत जायचंयच म्हटल्याच्या नंतर चर्चा तर झालीच त्यात पण राजगादी राजगादीचा आम्ही सन्मान करतो प्रत्येक वेळेस आणि करत राहणार आयुष्यभर बस बाकीची काही चर्चा नाही जास्तीची काहीतरी प्राथमिक चर्चा झाली असेल हो ना की काय एकत्र आलं पाहिजे किंवा का आपण सोबत आलं पाहिजे का विधानसभेत तुमची मागणी त्यांची मागणी येतच आहे लयच तुम्ही उकरून काढितांनाच आहे पण थोडं थोडं शिकलोय मी की बाबा राजकारणात काही गोष्टी सांगायच्या नसत्यात तू समाजकारणात कसा कस सांगतो तसं सांगू नको असं बरेच जाणकार सांगतात जाणकारचे टोळी बी आपल्याकडून बरीच मोठी उभा राहिली आता काय बोलायचं काय नाही करायचं हे दोन भाग वेगळे आहेत आंदोलनाचा भाग हा वेगळा आहे आणि राजकारणाचा भाग अत्यंत वेगळा आहे त्याच्यामुळे इथं काही गोष्टी सांभाळूनच ठेवाव्या लागतात इथं उघड करणाऱ्याला यशाची पायरी लवकर नाही चालत येत म्हणून हे जर एकोणतीस तारखेला ठरलं पाडायचे का उभा करायचे तर गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी लढाई असणार आहे गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी म्हणजे त्याच्या सगळ्या जाती धर्म आले मग इथं कोणी एक नाही मग शेतकऱ्यांपासून सगळेच आले कारण पुढची दिशा जर आपल्याला ठरवायची असेल तर गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी पुढची लढाई असणार आता समीकरण बघतोय कसं कसं चाललंय कसं कसं होत आहे एकोणतीस तारखेपर्यंत राजेसाहेब जसं म्हणले तसं